नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Baramati Lok Sabha मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या उमेदवार सुप्रियाताई सुळे यांना अधिकराव जगताप यांनी पाठिंबा जाहीर केला. शनिवारी आपली भूमिका स्पष्ट करत बारामती लोकसभेसाठी सुप्रियाताई सुळे यांना पाठिंबा दिला. अधिकराव जगताप हे पुरंदर हवेली मतदारसंघात गेल्या काही वर्षांपासून शेतकरी, शेतमजूर, कामगार व महिला यांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. गेल्या वर्षी अजित पवार हे महायुतीमध्ये सामील झाले असल्यामुळे हिंदुत्ववादी विचारसरणी असणारे जगताप हे नाराज होत बीजेपीला सोडचिठ्ठी दिली होती. परंतु पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघातील शेती व पिण्याच्या पाण्याचे आणि रस्त्याचे प्रश्न व हवेली तालुक्यातील शहरी भागातील नवीन विकसित होणाऱ्या उंदरी, पिसोळी, हांडेवाडी, देवाची उरळी व इतर भागातील पिण्याच्या पाण्याचे प्रश्न, कचऱ्याचे प्रश्न, रस्त्याचे प्रश्न व ट्रॅफिकचे प्रश्न सोडवण्यासाठी यांनी पुन्हा विकास पुरुष माननीय शरदचंद्र पवार साहेब व माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या कामावर विश्वास ठेवत बारामती लोकसभा मतदारसंघातील उमेदवार सुप्रियाताई सुळे यांना बिनशर्त पाठिंबा दिला आहे. Bureau report, 7 Star News, Vita.